पुण्याच्या कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शच्या अपघाताला आता एक आठवडा पूर्ण होईल. या आठवड्याभरात वेदांत अगरवालचा जामीन, त्याच्या फरार असलेल्या वडिलांना झालेली अटक, त्याच्या कुटुंबाचं अंडरवर्ल्ड कनेक्शन आणि या सगळ्या प्रकरणावरून तापलेलं राजकारण अशा अनेक गोष्टी बघायला मिळाल्या. सुरुवातीला वेदांतला मिळालेला जामीन, त्याच्या वडिलांवर दाखल झालेली जामीनपात्र कलम यामुळे या प्रकरणात फारसा गुंता होणार नाही अशी चर्चा सुरू होती. पण आता जवळपास आठवडा होत आलेला असताना या प्रकरणात रोज नवीन ट्विस्ट येताना दिसतायत. शनिवारी पंचवीस मेला वेदांतचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांना पुणे पोलिसांनी अटक केल्याची बातमी आली. विशाल अगरवाल जामिनासाठी अर्ज करणार अशी चर्चा असताना पुणे पोलीस त्याचा ताबा घेणार असल्याची बातमी आली. अपघातावेळी उपस्थित असलेल्या ड्रायव्हरनं दिलेली माहिती पुढे आली आणि एक Rap song viral झालं जे वेदांत अगरवालनं म्हणलं असल्याचा दावा करण्यात आला. थोडक्यात मागच्या दोन दिवसात या प्रकरणानं नेमकं कसं वळण घेतलंय, नेमके काय खुलासे झाले आहेत आणि पोलिसांच्या हाती काय काय लागलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पाहूयात वेदांतचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल यांना अटक का झाली. या सगळ्या प्रकरणात सुरेंद्र अगरवाल हे नाव चर्चेत आलेलं ते वेदांतला वाईट संगतीपासून लांब ठेवू अशी हमी देऊन जामीन मिळवून देण्यामुळं. त्यानंतर पोलिसांनी अगरवाल कुटुंबियांची बॅकग्राऊंड पाहिली तेव्हा छोटा राजनला नगरसेवकाची सुपारी दिल्याच्या प्रकरणात सुरेंद्र अगरवाल यांचं नाव पुढे आलं होतं. जेव्हा पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली तेव्हा सुरेंद्र यांनी आपणच वेदांतला पोर्शची चावी दिली आणि क्रेडिट कार्डही दिलं असं पोलिसांना सांगितल्याच्या बातम्या आल्या. विशेष म्हणजे असाच दावा विशाल अगरवाल यांच्याकडूनही करण्यात आला. पण सुरेंद्र अगरवाल यांना अटक झाली ते ड्रायव्हरच्या प्रकरणात. हा अपघात झाला तेव्हा वेदांतच गाडी चालवत होता असं याआधी पोलिसांनी स्पष्ट केलं होतं. मात्र कोर्टात झालेल्या सुनावणीत वेदांतचे वडील आणि आजोबांनी अपघातावेळी ड्रायव्हर गाडी चालवत होता असा दावा केला. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा वळल्या त्या ड्रायव्हर गंगाराम पुजारी यांच्याकडे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवालनं पुजारी यांना तुम्ही कुठेही जायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, पोलिसांसमोर आणि न्यायालयातही आम्ही जे सांगू तेच बोलायचं असं म्हणत आपल्या घरात डांबून ठेवलं. पुजारी यांचं कुटुंब अगरवाल यांच्याकडे आलं तेव्हा आरडाओरड करून कुटुंबियांनी पुजारी यांची सुटका केली. त्यानंतर पुजारी यांना गुन्हे शाखेनं चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि त्यांचं स्टेटमेंट नोंदवून घेतलं. पुजारी यांना अगरवाल कुटुंबानं गुन्हा अंगावर घेतला तर म्हणशील ते देऊ असं आमिष दिलं होतं. सोबतच जर स्टेटमेंट बदललं, दुसरं काही सांगितलं तर तुला बघून घेऊ अशी धमकीही दिली होती. याच सगळ्यातून पोलिसांनी विशाल आणि सुरेंद्र अगरवाल यांच्यावर कलम तीनशे बेचाळीस, तीनशे पासष्ट, तीनशे अडुसष्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यातच सुरेंद्र अगरवाल यांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणात पोलिसांनी अगरवाल यांच्या घराची झडती घेतली आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमितेश कुमार यांनी ड्रायव्हर पुजारी यांच्या प्राथमिक स्टेटमेंटबद्दलही खुलासा केला. पुजारीनं सुरुवातीला आपण गाडी चालवत होतो असं स्टेटमेंट केलं होतं, पण त्यानं आपण त्यावेळी दबावातून आणि भीतीतून असं बोललो असल्याचं स्पष्ट केलं. पोलिसांनाही सीसीटीव्ही फुटेजमध्ये आणि प्राथमिक चौकशीत लहान मुलगाच गाडी चालवत होता हे स्पष्ट झालं. आरोपीच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर ड्रायव्हरला दम दिला, आम्हीच दाखवलं आणि त्यामुळं त्यानं स्टेटमेंट केलं. नातेवाईकांकडून ड्रायव्हर बदलण्याचा प्रयत्न झाला असं अमितेश कुमार यांनी स्पष्ट केलं. आता या धमकीच्या आणि ड्रायव्हरला डांबल्याच्या प्रकरणात सुरेंद्र अगरवाल यांना अटक झाली आहे, तर विशाल अगरवालचा ताबा न्यायालयीन कोठडीमधून पोलिसांकडे येण्याची शक्यता आहे. त्यामुळं न्यायालयीन कोठडी मिळाल्यावर विशालला जामीन मिळणार का अशी चर्चा सुरू होती. त्या चर्चेला त्याच्यावर नव्यानं गुन्हे दाखल झाले असल्यानं ब्रेक बसण्याची शक्यता आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन पोलिसांचं झालेलं निलंबन. अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांचं निलंबन करण्यात आलं आहे. याचं सांगण्यात आलेलं कारण म्हणजे अपघात झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा या दोघांना माहिती मिळाली. हे दोन्ही अधिकारी घटनास्थळी पोहोचले, पण आरोपी वेदांतला थेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्याआधी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्यात या अधिकाऱ्यांनी एकोणीस तारखेच्या सकाळी एफ आय आर दाखल होईपर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना याबद्दल माहितीच दिली नव्हती. त्यामुळं कारवाईला उशीर झाल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. पण पोलिसांनी उशीर का लावला, असं नेमकं काय घडलं होतं असा प्रश्नही आता विचारण्यात येतोय. या अपघाताच्या प्रकरणात विचारला जाणारा आणखी एक प्रश्न म्हणजे अपघात झाला तेव्हा वेदांतच्या पोर्शमध्ये असलेल्या मित्रांचं काय झालं? सुरुवातीला प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीच्या आधारावर अनेक माध्यमांनी अशा बातम्या दिल्या होत्या की जेव्हा स्थानिकांनी पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या वेदांतला पकडलं तेव्हा त्याच्या गाडीत असलेल्या मित्रांनी हवे तितके पैसे देतो पण आम्हाला सोडून द्या असं आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर वेदांतचा गाडीतला एक मित्र पळून गेला आणि पुन्हा परत आला असा दावाही करण्यात आला. या सगळ्यात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अपघातावेळी गाडीत उपस्थित असलेल्या मुलांना विटनेस बनवण्यात आलं आहे. त्यांच्याशी पोलीस संपर्कात असून त्यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळं त्यांच्या स्टेटमेंटमधून नेमकी काय माहिती समोर येणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे वेदांतचा ब्लड रिपोर्ट अजूनही आलेला नाही. ज्या रात्री ही घटना घडली त्यानंतरच्या सकाळपासूनच वेदांतच्या ब्लड रिपोर्टबद्दल चर्चा सुरू झाली होती. त्याची मेडिकल टेस्ट घ्यायला वेळ लागला, त्यामुळं त्याचा अल्कोहोल रिपोर्ट निगेटिव्ह आला आणि त्याला जामीन मिळाला अशी ही चर्चा सुरू होती, ज्यावर पोलिसांनी त्याचा रिपोर्ट आला नसल्याचं सांगितलं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घटनेला आठवडा पूर्ण होत असताना शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेत अमितेश कुमार यांनी अजूनही ब्लड रिपोर्ट आलेला नाही अशी माहिती दिली आहे.
येणाऱ्या आठवड्यात ब्लड रिपोर्ट आणि डीएनए रिपोर्ट येईल असं स्पष्ट करण्यात आलंय. पण पोलिसांचा असाही दावा आहे की या गुन्ह्याचा तपास हा रक्त चाचणीवर अवलंबून नाही, तर सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांना जास्त महत्त्व आहे. यासाठीच पोलिसांनी अगरवाल यांच्या घरावर छापाही टाकला. तिथं त्यांना काही पुरावे मिळाल्याची आणि अगरवाल कुटुंबियांनी काही पुराव्यांमध्ये छेडछाड केली आहे का या दृष्टीनेही तपास सुरू असल्याची माहिती आहे. ड्रायव्हरला ज्या खोलीत डांबण्यात आलं होतं तिथला पंचनामा करून ड्रायव्हरनं त्यावेळी घातलेले कपडेही तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आले आहेत. आणखी एक प्रश्न राहतो तो म्हणजे आता पुढं काय होऊ शकतं? तर कल्याणीनगरमध्ये झालेल्या या अपघाताचा तपास आता पुणे गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे आता या प्रकरणाचा तपास करणार आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेदांत दारू पिला असला तरी अपघात झाला त्यावेळी तो पूर्णपणे शुद्धीत होता. त्यामुळं आपल्या हातून असं काहीतरी होऊ शकतं याची त्याला जाणीव होती. आता पोलिसांनी वेदांतवर सदोष मनुष्यवधाचं कलम तीनशे चार लावलं आहे. जर तीनशे चार अंतर्गत गुन्हा सिद्ध झाला तर वेदांतला दहा वर्षांपर्यंतची शिक्षा होऊ शकते. सोबतच विशालवरही पोलिसांनी काही कलमं वाढवली आहेत. त्यानं पुराव्यांमध्ये छेडछाड केली, ड्रायव्हरला डांबून ठेवलं, ड्रायव्हर गाडी चालवत होता असं भासवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्याच्या सुटकेचा किंवा जामीन मिळण्याचा मार्ग आता कठीण झाला आहे. सध्या तरी अगरवाल कुटुंबातले वेदांत, विशाल आणि सुरेंद्र कुमार असे तिघही जेलमध्ये आहेत. कायदे तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात प्रत्यक्षदर्शींचा जबाब महत्त्वाचा ठरणार आहे. त्यावरच गाडी नेमकं कोण चालवत होतं हे सिद्ध होऊ शकतं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या प्रकरणातला प्रत्यक्षदर्शी असलेल्या एका रिक्षा चालकानं आपल्या पहिल्या विधानात वेदांत गाडी चालवत होता असं म्हणलं होतं, तर नंतरच्या विधानात त्यानं गाडी कोण चालवत होतं याबद्दल आपल्याला पक्की माहिती नसल्याचं विधान केलं. जर प्रत्यक्षदर्शींच्या विधानांमध्ये विसंगती आली तर प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवली जाते. एका बाजूला चौकशी, अटक, नवी कलम असं सगळं सुरू असतानाच तेवीस मेच्या संध्याकाळी एका रॅप सॉंगचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात या अपघात प्रकरणात झालेल्या तपासाची खिल्ली उडवण्यात आली होती. सोबतच उपरोधिकपणे यावर भाष्य करण्यात आलं होतं. या व्हिडिओमध्ये दिसणारा मुलगा वेदांतच असल्याचं सांगून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केला. काही माध्यमांनी याबद्दलची बातमी दिली, पण अपघाताची आणि तपासाची खिल्ली उडवणारा हा मुलगा वेदांत अगरवाल नव्हता, तर आर्यन निखरा नावाचा तरुण होता, ज्याचं इंस्टाग्रामवर क्रिंजिस्तान टू नावाचं अकाउंट आहे. या तरुणानंच आपण वेदांत असल्याचं भासवलं आणि आक्षेपार्ह शब्दात रॅप सॉन्ग केलं, त्यामुळं त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणीही होत आहे. पण त्या रॅपमध्ये दिसणारा मुलगा वेदांत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. पण आठवडा पूर्ण होत असताना अजूनही पक्की कारवाई का झाली नाही? नेमके कुठले खुलासे होणं बाकी आहे आणि हे प्रकरण दाबण्यात कुणाचा सहभाग आहे का, या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही दिवसात होणाऱ्या तपासातून मिळणं अपेक्षित आहे. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.